शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागामध्ये सगळ्या रसिक श्रोत्यांचं आणि रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या भागाची सुरुवात आणि आजचा भाग हा पुन्हा एका अशा थोर साहित्यिकांना, पत्रकार, वक्ते, नाटककार, चित्रपट दिग्दर्शक अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाला समर्पित आहे, त्यांच्या साहित्याला समर्पित आहे आणि ते म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. कसं आहे ना, वाङ्मय हे केवळ मनोरंजनाचीच धुरा सांभाळत नसतं, तर समाज कल्याणाचं, समाज प्रबोधनाचं काम सुद्धा करत असतं. समाज प्रबोधन करण्यासाठीचं एक खूप ताकदीचं धनुष्य पेलत असतं आणि हे सगळं करताना आपली प्रत्येक भूमिका योग्यपणे पार पाडत असताना आचार्य अत्रे यांनी समाजाला बरंच काही दिलं. साहित्य क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे, पत्रकारिता त्याच्यामध्ये मोलाचं योगदान आहे, चित्रपट क्षेत्रात आणि नाटकांमध्ये रंगभूमीवर सुद्धा त्यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांच्या एकूणच साहित्याचा आढावा घेत असताना त्यांच्या लेखणीला समर्पित आजचा हा भाग आहे आणि या भागात सुद्धा त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक संजय मोने आणि आस्ताद काळे. नमस्कार.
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 तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा वाचू आनंदेच्या या भागामध्ये स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना, आपल्या तिघांना आणि रसिक वाचकांना, मी वाचकांना मुद्दामून म्हणते
धन्यवाद.
बरोबर आहे.
कारण हा कार्यक्रम पाहिल्यानंतर श्रोते फक्त श्रोते राहत नाहीत, तर वाचक होण्याकडे त्यांचा एक प्रवास सुरू होतो. म्हणून तर आपल्या सगळ्यांनाच अत्रेमय व्हायचंय पुन्हा एकदा. काही पर्व असतात किंवा आपण म्हणतो नाही का की त्रेतायुग, सत्ययुग, तसं एक अत्रेयुग सुद्धा झालेलं आहे.
अगदी.
म्हणजे त्या युगामध्ये आपण सगळेजण अत्रेमय, आणि तसं ते आता पुन्हा होतंय की आपण ते वाचत असताना आपण त्यांच्याच दुनियेमध्ये, त्यांच्याच जगात प्रवेश करतो, त्यांचे विचार आत्मसात करून घेण्याचा प्रयत्न करतो, तिथून आपल्या विचारांचा एक प्रवास सुरू होतो. आणि मग असं सगळं करत असताना या अष्टपैलू व्यक्तिमत्वानी आपल्या गुरुस्थानी ज्या ज्या व्यक्तींना मानलेलं होतं त्यांच्याबद्दल लिहिताना ते थोडेसे संवेदनशील सुद्धा झाले. म्हणजे एकीकडे पत्रकारिता करत असताना अगदी त्यांची लेखणी धारदार झाली असेल <laughs> तर संवेदनशील लेखक म्हणून सुद्धा आपल्याला त्यांना अनेक लेखांमधनं पाहायला मिळालेलं आहे, अनुभवायला मिळालेलं आहे. खास करून गडकऱ्यांबद्दल लिहित असताना ते खूप हळवे झाले. तसंच साने गुरुजींबद्दल लिहिताना त्यांच्यातला एक आदरभाव आपल्याला पाहायला मिळाला, वाचायला मिळाला. याचं कारण असं होतं की साने गुरुजींचं निधन होण्यापूर्वी काही दिवस आचार्य अत्रे त्यांना भेटायला गेले आणि आचार्य अत्र्यांनी त्यांना एक वचन दिलं की तुमची श्यामची आई मी पडद्यावर आणेन. आणि हे वचन त्यांनी पूर्ण केलं. आणि नुसतंच पूर्ण केलं नाही तर पहिला मराठी चित्रपटाला मिळालेलं पहिलं राष्ट्रपतींचं सुवर्णपदक हे सुद्धा श्यामची आई या चित्रपटाला मिळालेलं आहे. आणि हे किती विशेष आहे. आणि त्यांच्या साहित्याबद्दल संशोधनात्मक ज्या काही गोष्टी पडद्याच्या मागे घडतात त्यासाठी सहकार्य आम्हाला केलं, आपल्या या भागांमध्ये ज्यांनी केलेलं आहे ते आचार्य अत्रे यांचे नातू ॲडव्होकेट राजेंद्र पै यांचे आभार या भागाच्या सुरुवातीला मानते. आणि आपण या भागाची सुरुवात करणार आहोत ती म्हणजे साने गुरुजी यांच्यावर आचार्य अत्रे यांनी जो मृत्युलेख लिहिलेला आहे तर तो वाचशील तू आस्ताद?
मृत्यूचं चुंबन घेणारा महाकवी. साने गुरुजींना जाऊन आज सात दिवस झाले. हे सात दिवस मी त्यांचा सारखा विचार करतोय, त्यांच्या जीवनाचा विचार करतोय, त्यांच्या मरणाचा विचार करतोय, त्यांच्या लेखनाचा विचार करतोय, त्यांच्या वेदनांचा विचार करतोय, त्यांच्या भाषणांचा विचार करतोय, त्यांच्या उपोषणांचा विचार करतोय. पुष्कळ वर्षांपासून मी त्यांना बघत होतो आणि त्यांचं वाङ्मय आवडीने वाचत होतो. पण त्यांची प्रत्यक्ष ओळख होऊन अशी आठच वर्ष झाली. आरंभी आरंभी ते डोळ्याला डोळाही देत नसत. वर तरी पाहत, नाही तर खाली तरी पाहत. उपचाराचं बोलणं त्यांच्याजवळ अजिबात नसे. ते नुसते हसत किंवा तसेच स्तब्ध राहत. न बोलणं हेच मुळी त्यांचं बोलणं. पंढरपूरच्या प्राणांतिक उपोषणाच्या नवव्या दिवशी मी त्यांना भेटलो. मी त्यांना पाहिलं, त्यांनी मला पाहिलं, डोळेभेट झाली आणि दोघांच्या डोळ्यातून एकदम अश्रू वाहू लागले. हीच त्यांची भाषा आणि हेच त्यांचं बोलणं. समक्ष भेटीपेक्षा ते पत्रातून अधिक बोलत. त्यांच्या वाणीपेक्षा त्यांची लेखणी जास्त बोलकी होती. पण एरवी अबोल आणि गोगलगाय असणारे गुरुजी सभेच्या व्यासपीठावर चढले म्हणजे मात्र सिंहासारखी गर्जना करू लागत आणि त्यांच्या गर्जनेनी व्यासपीठ आणि सभा गदागदा हाले.
लाजाळूच्या वेलीला सूर्यफुलं आली आहेत असं वाटे. जनता जनार्दनाचं दर्शन झालं म्हणजे अंगात कसल्या तरी दिव्य शक्तीचा संचार होई आणि त्यांच्या मुखातून साक्षात उपनिषदांची गंगा धो धो वाहू लागे. तुम्ही आम्ही ज्या जगात राहतो त्यापेक्षा गुरुजींचं जग फार निराळं होतं. म्हणून गुरुजी कोण होते याचा पुष्कळांना भ्रम पडलाय. राजकारणी लोक म्हणतात गुरुजींना राजकारण कळत नव्हतं. साहित्यिक विचारतात गुरुजींचा साहित्याशी काय संबंध? आणि स्वतः गुरुजी म्हणत की मला लेखणीच्या लालित्यापेक्षा झाडूचं लालित्य जास्त आवडतं. कोणी म्हणत गुरुजी रडे होते, कोणी म्हणत गुरुजी वेडे होते, कोणी म्हणतात गुरुजी संत होते, तर कोणी म्हणतात गुरुजी कम्युनिस्ट होते. इतक्या साधेपणाने राहणाऱ्या, सरळपणाने वागणाऱ्या आणि सोपं बाळबोध लिहिणाऱ्या निर्मळ आणि प्रेमळ माणसाचं जीवन आज पुष्कळांना कोडं होऊन बसलंय. आणि त्यांच्या मरणाने तर हे कोडं जास्तच अवघड झालंय. पण गुरुजी कोण होते हे समजल्या वाचून त्यांच्या जीवनाचं कोडं कोणालाही उलगडणार नाही. तसं पाहता गुरुजींच्या जीवनात न कळण्यासारखं असं काहीच नव्हतं. स्वच्छ पाण्याने भरलेल्या एखाद्या डोंगराच्या टाक्यात त्याचा तळ जसा स्पष्टपणे दिसतो तसं गुरुजींच्या भाषणात आणि लेखनात त्यांच्या हृदयाचं प्रतिबिंब स्वच्छपणे दिसत असे. गुरुजी कोण होते याबद्दल मला स्वतःला कधीही शंका पडली नाही किंवा त्यांच्या संबंधी माझा कधी गैरसमजही झाला नाही. चारच शब्दात गुरुजींचं वर्णन करायचं झाल्यास मी असं म्हणेन की गुरुजी मातृहृदयाचे कवी होते. त्यांच्या रोमारोमात आणि कणाकणात लोकोत्तर प्रतिभेचं काव्य भरलं होतं. तुळशीदास, मीराबाई, कबीर आणि तुकाराम यांच्या रक्तात जे काव्य होतं तेच गुरुजींच्या पिंडात होतं. त्याच घराण्यात आणि परंपरेत गुरुजींचा जन्म झाला असंही म्हणायस हरकत नाही. गुरुजी हे काही नुसते शब्दांचे प्रास आणि यमक जुळवणारे टांगसाळी कवी नव्हते. गुरुजी हे हृदयाचे आणि वृत्तीचे कवी होते. मानवतेवर मातेप्रमाणे प्रेम करणं ही त्यांच्या जीवनातील काव्याची प्रेरणा होती. सर्व नद्यांमध्ये गंगा जशी पवित्र तसे सर्व प्रेमांमध्ये मातेचं प्रेम हे महन्मंगल. किंबहुना मातृप्रेम हीच सर्व प्रेमाची गंगोत्री. या गंगोत्रीत साने गुरुजींनी आपल्या प्रतिभेचे कलश भरून घेतले, म्हणूनच त्यांना आपल्या जीवनात एवढं महाकाव्य निर्माण करता आलं. आईच्या दृष्टीने ते जगाकडे पाहत आणि आईच्या अंतःकरणाने ते मानवतेवर प्रेम करत. आईला ज्याप्रमाणे आपल्या निरनिराळ्या मुलांमध्ये भेद दिसत नाही त्याप्रमाणे गुरुजींनाही या देशात राहणाऱ्या लोकांमध्ये कधीही भेदाभेद दिसला नाही.
आईला सर्व मुलं जशी सारखी तशी गुरुजींनाही सर्व माणसं सारखी वाटत. मुलं मोठी झाली म्हणजे मग आई त्यांच्याकडे विशेष लक्ष न देता ज्याप्रमाणे पाळण्यातल्या मुलांवर, रांगणाऱ्या किंवा चालायला शिकणाऱ्या मुलांवर आपलं प्रेम सर्वस्व खर्च करते, त्याचप्रमाणे समाजातील निरक्षर, उपेक्षित आणि बहिष्कृत लोकांबद्दल गुरुजींना साहजिकच जास्त प्रेम आणि आस्था वाटे. समाजातील अनाथांना, अपंगांना, दरिद्र्यांना आणि भुकेलेल्यांना कडेवर उचलून घ्यावं, आपल्या अश्रूंच्या वर्षावाने त्यांची दुःख धुवून काढावीत असं गुरुजींना मनापासून वाटे. लहान मुलांवरील गुरुजींच्या प्रेमाचं तर वर्णनच करता येत नाही. त्यांना पाहून मुलांना आपली आई भेटल्याचा आनंद होई आणि हृदयाची कपाटं उघडून ती आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी त्यांच्याशी करू लागत. महाराष्ट्रातल्या हजारो मुलांशी त्यांची मैत्री होती आणि शेकडो मुलांशी त्यांचा पत्रव्यवहार होता. मुलांना स्वयंपाक करून जेवू घालावं, दुखण्या खोपण्यात त्यांची शुश्रूषा करावी, थोरांच्या आणि शूरांच्या गोष्टी सांगून त्यांना पराक्रमी करावं याचा गुरुजींना निधी ध्यास लागून राहिला होता. जनसेवेच्या एकमेव विचारांनी त्यांचं जीवन व्यापलेलं होतं. गुरुजींची वाणी नि लेखणी तमाम जनतेची प्रतिनिधी बनून तिच्या उद्धारासाठी साऱ्या महाराष्ट्रभर विजेप्रमाणे कडाडत फिरत होती. गुरुजींचं सर्व सामर्थ्य त्यांच्या अश्रूत होतं. अश्रू हाच त्यांचा नारायण होता. माझ्या अश्रूंनी मी पर्वताला बुडवीन, वज्राचा चुरा करीन, पाषाणाचं नवनीत बनवीन असा त्यांना विश्वास वाटत होता आणि तसं त्यांनी करूनही दाखवलं. शेकडो वर्ष अस्पृश्यांना बंद असलेली पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिराची दारं गुरुजींच्या अश्रूंच्या पुरात विरघळून निघाली. गांधी हत्येनंतर महाराष्ट्राच्या अंतःकरणात निर्माण झालेली हिंस्र कलुषता गुरुजींनी आपल्या अश्रूंनी धुवून काढली. विद्यार्थ्यांच्या जनसेवेवर होऊ पाहणारं संकट गुरुजींच्या डोळ्यातल्या नुसत्या अश्रूच्या दर्शनानं मागल्या मागे पळून गेलं. जगातील सर्व अपूर्णता नष्ट करून त्याला पूर्णतेच्या परमोच्च पदावर पोहोचवण्याची शक्ती अश्रूंमध्ये आहे. अश्रूचा बिंदू हाच जीवनग्रंथाचा पूर्ण विराम आहे. हे अश्रूचं ओजस्वी उपनिषद गुरुजींनी भारताला देऊन ठेवलेलं आहे. गुरुजी हे अश्रूचे महाकवी होते. चुकून लहानसा किडा त्यांच्या हातून चुरडला की त्यांना चुकचुक लागून राही. लहानसं फूल, गवताचं पान किंवा किडा जन्माला येण्यापूर्वी किती वर्ष त्यांची उत्क्रांती होत असली पाहिजे याची त्यांना जाणीव होई. निसर्ग रचनेचं हे थोर कार्य आपल्या हातून नाश न पावावं याबद्दल ते सावधगिरी बाळगत. गुरुजींना अहिंसेचा धडा गांधीजींनी नाही शिकवला, निसर्गप्रेमाने शिकवला. तुकारामानंतर जनतेचा एवढा महाकवी या महाराष्ट्रात होऊन गेला नाही. म्हणूनच गुरुजींचं काव्य हे कोटी कोटी जीवांचं वृंदगान झालं.
आहा.
माझ्या वाङ्मयाला हात लावाल तर माझ्या हृदयाला हात लावाल असं ते म्हणत. साने गुरुजींचं वाङ्मय मात्र असं आहे की वाक्या वाक्यात आणि कडव्या कडव्यात तुम्हाला गुरुजींच्या निर्मळ आणि पवित्र मूर्तीचं दर्शन होईल. महात्माजींपासून त्यांनी सत्याग्रहाची दीक्षा घेतली. विनोबांपासून भारताच्या संस्कृतीचं हृदय त्यांनी समजावून घेतलं. सेनापती बापटांपासून त्यांनी झाडूचं तंत्र उचललं. अशा प्रकारे कोकणामध्ये दापोली तालुक्यात उगम पावलेली गुरुजींच्या जीवनाची सरिता दऱ्याखोऱ्यातल्या ओहळांचे, पानांचे आणि फुलांचे अर्घ्य घेत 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 प्राचीन सारस्वताच्या अभ्यासाने समृद्ध होत होत सर्व महाराष्ट्रभर पसरली. वेदांमध्ये वाणीचं वर्णन केलंय की वाणी ही राष्ट्राची आहे, सर्व लोकांचं संगमन करणं हे तिचं कार्य आहे. गुरुजींच्या वाणीनी आणि वाङ्मयानी हेच अवघड कार्य महाराष्ट्रात केलं. दीपशिखेवर स्वप्राणाची आहुती ओतणाऱ्या पतंगाच्या जातीचं त्यांचं प्रेम होतं.
हा हा
त्याचमुळे जीवनाइतकं मरणाचंही त्यांना आकर्षण वाटत होतं. किंबहुना जीवनाएवढंच मरणावरही त्यांचं प्रेम होतं. मरण ही जीवनाची परीक्षा आहे. जो मरताना रडतो त्याचं जीवन रडकं, जो मरताना हसतो त्याचं जीवन कृतार्थ. महान ध्येयासाठी हे देहाचं मडकं हसत हसत फोडायला जो तयार होतो तोच भारतीय संस्कृतीचा उपासक. असं मरणाचं सुंदर महाकाव्य गुरुजींनी लिहून ठेवलं होतं. जे काव्य त्यांनी लिहिलं तेच त्यांनी खरं करून दाखवलं. आपुले मरण स्वतःच्या डोळ्यांनी पाहणारे तुकारामासारखे आणि मरणाच्या गळ्यात दोन्ही हात घालून त्याचं कडकडून चुंबन घेणारे साने गुरुजींसारखे महाकवी शतका शतकामधून एकदाच जन्माला येतात. साने गुरुजींचं वाङ्मय मातेच्या वात्सल्याने अनंत काळापर्यंत महाराष्ट्रातील तरुण पिढीचं संगोपन करत राहील यात मुळीच संशय नाही.
वा, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
वाचू आनंदे.
आता या लेखाला एक भावनिकतेची किनार आहे नाही का, की हे वाचताना जेव्हा आचार्य अत्रे व्यक्त झाले साने गुरुजींबद्दल तेव्हा आपण हे वाचताना हळवे होतो, आपल्याला सुद्धा त्या भावना कळतात, इथपर्यंत त्या लेखाची ताकद आहे. आणि म्हणूनच पंढरपुरातल्या पांडुरंगाच्या चरणी जेव्हा समाजातल्या एका विशिष्ट घटकाला स्थान मिळालं, त्या गाभाऱ्यात जाण्याची परवानगी मिळाली, तेव्हा ते कार्य किंवा ते पडद्यामागचं जे कार्य होतं, भव्य कार्य, ही परवानगी मिळवून देण्याचं, ते दुसऱ्या एका पांडुरंगाने केलेलं आहे. म्हणजे पांडुरंग सदाशिव साने, अर्थात सगळ्यांचे लाडके साने गुरुजी. आणि हा उल्लेख सुद्धा आलेला आहे, म्हणजे हा उल्लेख या लेखामध्ये आला. तसं आचार्य अत्रे साने गुरुजींना भेटायला गेले तेव्हा ते सुद्धा हेच म्हणालेले होते की मी त्या पांडुरंगाला भेटायला नाही, मी या पांडुरंगाला भेटायला आलेलो आहे. <laughs> तर किती सुंदर आहे हे सगळं. आणि बदल हा घडवावाच लागतो. जसा गुरुजींनी घडवलेला आहे तसा आचार्य अत्रे यांनी सुद्धा आयुष्यामध्ये अनेक प्रसंगांचा संघर्ष करताना त्यांनी सुद्धा बदल घडवलेला आहे. म्हणजे आपण म्हणतो की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले एक प्रमुख नेते, तर त्यांचं इतकं मोलाचं योगदान आहे या संपूर्ण चळवळीमध्ये, या क्रांतिकारी चळवळीमध्ये अत्यंत मोलाचा असा वाटा आहे. म्हणजे एकोणीसशे चाळीसला नवयुग साप्ताहिक सुरू झालं, त्याचे संपादक ते झाले. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाल्यानंतर त्यांना कुठेतरी अशी जाणीव झाली की मराठी माणसाचा आवाज कमी पडतोय या सगळ्यामध्ये, या चळवळीमध्ये जे महत्त्वाचं स्थान मराठी माणसाचं आहे तो आवाज तिथे कमी पडतोय आणि तो आवाज सगळ्यांसमोर येण्यासाठी आणि ही चळवळ यशस्वी घडवून आणण्यासाठी म्हणून त्यांनी मराठा हे दैनिक सुरू केलं. आता दैनिक मराठाची सुरुवात नेमकी कशी झाली, त्याचा प्रवास कसा झाला, कारण दैनिक मराठांनी एक क्रांतिकारी विश्व घडवून आणलेलं आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ते वाचलं असेल किंवा ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात ते आलं असेल त्यांनी पाहिलेलं असेल की किती करारी भूमिका त्यावेळेला त्या दैनिकांनी घेतलेल्या आहेत. तर हे नक्की याचा प्रवास कसा होता याचं वाचन करतायत संजय दादा.
दैनिक मराठा राज्य पुनर्रचना समितीचा अहवाल प्रसिद्ध झाला आणि संयुक्त महाराष्ट्राची शकलं उडवून दिली. कारवार, बेळगाव हे त्याचे पाय घोट्यापासून तिने कापले. विदर्भाचा डावा खांदा तोडून अजिबात निराळा केला आणि महाराष्ट्राचे उत्तमांग जी मुंबई त्यावर महागुजरातचा धोंडा आणून बसवला. कोणी मागितलं होतं हे द्विभाषिक राज्य? ना मराठी लोकांनी ना गुजराती लोकांनी. महाद्विभाषिक राज्य हे कुटील, अप्रामाणिक आणि महाराष्ट्र द्वेष्ट्या धोरणातून निर्माण झालेलं होतं. म्हणून संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची महाद्विभाषिक विरोधी परिषद तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी शिवाजी पार्कच्या मैदानावर मुद्दाम उभारलेल्या भव्य आणि विस्तीर्ण मांडवात भरली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शिवाजी पार्कवर भाई माधवराव बागल यांच्या अध्यक्षतेखाली एक लाख लोकांचा मेळावा भरला होता. एवढी मोठी परिषद होऊन सुद्धा त्याची संपूर्ण बातमीही स्थानिक मराठी पत्रांनी देऊ नये याबद्दल अध्यक्ष माधवराव बागल यांनी खेद व्यक्त केला. ते म्हणाले, या महाराष्ट्रद्रोही भांडवलशाही पत्रांना तुम्ही हात देखील लावता कामा नये. त्याबरोबर हजारो लोकांनी हात वर करून आम्ही इतर पत्रांना हात लावणार नाही, आचार्य अत्रे यांनी लवकरच संयुक्त महाराष्ट्रवादी पत्र काढावे अशा गर्जना केल्या.
हम्म.
माझ्या भाषणात मी म्हणालो, आपण जर मदत करणार असाल तर येत्या विजयादशमीपासून मी नवे दैनिक काढतो. त्याचबरोबर टाळ्यांचा कडकडाट झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या गगनभेदी गर्जना उठल्या. त्यावर मी म्हणालो, नुसत्या टाळ्या वाजवून वर्तमानपत्र निघत नाही, त्यासाठी खिशात हात घालायला लागतो. त्यावर स्वयंसेवकांनी पेट्या फिरवल्या. एकंदरीत मिळून बासष्ट रुपये आणि बारा आणे जमा झाली.
मी मनातल्या मनात हसून म्हणालो, हेही नसे थोडके.
हम्म.
मागे सेनापती बापट बसले होते. त्यांना मी विचारलं, तात्या आपल्या नवीन दैनिकाचं नाव काय ठेवायचं? तात्या स्वयंस्फूर्तीने उद्गारले, अर्थात मराठा. अशा रीतीने द्विभाषिक विरोधी परिषदेच्या यशस्वी अधिवेशनातून दैनिक मराठ्याचा जन्म झाला. त्याचप्रमाणे दैनिक मराठ्याची जाहिरात माझ्या साप्ताहिक नवयुगातून फडकू लागली. तेव्हा वाटेल ते झालं तरी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हे दैनिक काढणं हे माझं एक पवित्र कर्तव्यच होऊन बसलं होतं. हे सगळं खरं आहे. अहो, पण दैनिक पत्र काढायचं म्हणजे का तोंडच्या गप्पा होत्या? सर्व सोंगे आणता येतात, पण पैशाचा सोंग कसा आणायचा?
हम्म.
अर्थात शेवटी उधारी नि कर्जाचा मार्ग मला पत्करावा लागला. दैनिक वर्तमानपत्राचा मुख्य आधार म्हणजे रोटरी प्रेस आणि त्यानंतर त्याचा जीव की प्राण म्हणजे कागद. एक फ्लॅटबेड रोटरी यंत्र महिना सोळाशे रुपये भाड्याने घेण्याचा करार झाला. मुद्रण यंत्र तर मिळालं, आता बाकीचा छापखाना कसा आणि कुठे उभा राहायचा? मग मी रामकृष्ण प्रिंटिंग प्रेसमध्ये गेलो. प्रेसचे मालक बाबूराव सापळे हे माझे मित्र होते. त्यांच्या छापखान्यामध्ये मी त्यांच्याच मदतीने मी माझा निराळा संसार उभा केला. तळमजल्यावरच्या एका खोलीत संपादक मंडळींना बसायची आणि दुसऱ्या मजल्यावर आडोसा घालून कंपोजिंगचे घोडे उभे करायची व्यवस्था केली. तिथे मजकूर कंपोज झाला की त्याचे फर्मे बांधून ते एका ढकलगाडीवर घालून पाच दहा मिनिटांच्या आत मुद्रण यंत्राकडे घेऊन जायचं आम्ही ठरवलं.
हम्म.
नवयुग साप्ताहिकाचं कार्यालय होतं कॅनेडी ब्रिज जवळच्या ज्योती स्टुडिओत. तिथेच मराठ्याच्या व्यवस्थापकीय मंडळींची कचेरी मी उघडली. सारांश, मजकूर एका ठिकाणी कंपोज करायचा, तो छापायचा दुसरीकडे आणि पत्राची सगळी व्यवस्था चालवायची ती तिसरीकडे.
हम्म.
असा आरंभीचा मराठ्याचा एकंदर त्रिस्थळी कारभार होता. गुरुवार दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न या दिवशी सकाळी दैनिक मराठ्याचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. पहिल्याच अंकाच्या खपाचा आकडा पंचवीस हजारावर जाऊन पोचला.
बरोबर.
पहिल्याच पानावरती सेनापती बापटांचा आशीर्वाद छापला होता. त्याखेरीज S M Joshi, Madhu Dandavate, Madhavrao Bagal, Prabodhankar Thackeray, doctor Tyamra Naravane आणि डॉक्टर डांगे यांनी स्फूर्तिदायक संदेश पाठवले होते. सुरेश भट या तरुण प्रतिभाशाली कवीची मराठ्या ही अत्यंत स्फूर्तिदायक कविता पहिल्याच अंकात छापली होती. मराठी जनतेचा आवाज या मथळ्याखाली मी अग्रलेख लिहिला होता. त्याचा प्रारंभ आणि शेवट इथे देतो. महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, भाषा आणि साहित्य यांनी निर्माण केले त्या महान मंगल महापुरुषांचं भक्तिभावाने स्मरण करून संयुक्त महाराष्ट्राच्या लक्ष्यात ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं त्या हुतात्म्यांना वंदन करून आणि तीन कोटी मराठी जनतेच्या चरणावर आदरानं मस्तक ठेवून संयुक्त महाराष्ट्राच्या सेवेसाठी आम्ही हे मराठा दैनिक आजपासून सुरू करत आहोत. राज्यकर्त्यांवर आणि सत्तारूढ पक्षांवर टीकेचे प्रहार करताना वृत्तपत्र व्यवसायाच्या मूलभूत तत्वाशी दैनिक मराठा जसा कधीही द्रोह करणार नाही, तसाच त्याचा महाराष्ट्राभिमान त्याच्या भारतनिष्ठेला कधीही धोका देणार नाही. तीन कोटी मराठी जनतेच्या अस्मितेवर आणि अस्तित्वावर आलेल्या महाद्विभाषिकाच्या संकटाचा प्राणपणानं प्रतिकार करणं हे दैनिक मराठ्याचं ब्रीद आहे. अवघ्या आठ दिवसाच्या आत मराठा दैनिकाच्या खपाने मुंबई शहरात तर उच्चांक गाठलाच, पण सगळ्या महाराष्ट्रातूनही त्याला प्रचंड मागणी येऊ लागली. एका आठवड्याच्या आत त्याच्या खपाचा आकडा चाळीस हजारावर जाऊन पोहोचला. अहो, मुंबईत कितीही उशिरा अंक प्रसिद्ध झाला ना तरी त्यावर गिरायकांची झुंबड पडायची. विक्रेत्या पोरांच्या तर मुद्रणालयासमोर मारामाऱ्या होऊ लागल्या, तेव्हा बंदोबस्तासाठी पोलिसाला आणून ठेवायला लागले. म्हणून अधिक वेगाने छपाई करणाऱ्या आणि जास्तीत जास्त प्रती छापणाऱ्या अद्ययावत रोटरी यंत्राची अर्थातच निकड निर्माण झाली. म्हणून मराठ्याच्या नवव्या अंकात मला रोटरी निधीची जाहीर घोषणा करणं भाग पडलं. या माझ्या आवाहनाला महाराष्ट्रातून चांगलीच साथ मिळाली. चार आणे आठ आण्यापासून तो पाच रुपये दहा रुपयापर्यंत व्यक्तिशः लोक रोटरी निधीला मोठ्या प्रमाणावर मदत करू लागले. अर्थात या देणग्यांच्या रकमा देणारे गरीब किंवा मध्यम वर्गातले होते हे उघडच आहे. फक्त दोनच, अवघ्या दोनच व्यक्तींनी मला अनुक्रमे एक हजार आणि पाचशे रुपये घरपोच आणून दिले. दैनिक मराठे निघून पंधरा दिवस झाले नाही तोच माझे जाहीर अभिनंदन करणारी एक प्रचंड सभा शांतारामाच्या चाळीत भरली होती. अध्यक्ष होते प्रबोधनकार ठाकरे आणि वक्ते होते अप्पा आणि लालजी पेंडसे, उद्धवराव पाटील आणि राम आठवले. त्यावेळी भाषण करताना मी म्हणालो, गेल्या निवडणुकीत बलसाडच्या मतदारांनी मोरारजी देसाई यांना निवडून दिलं नाही. येत्या सार्वत्रिक निवडणुकीतही कराडचे मतदार यशवंतरावांच्या बाबतीत कराडचे बलसाड करतील अशी मला आशा आहे. त्यावर हास्याचा आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला.
वा,
वाचू आनंदे.
खरोखर दैनिक मराठानी एक वेगळी छाप त्या काळामध्ये पाडली होती आणि नुसतीच छाप नाही तर एक विशिष्ट भूमिका घेऊनच हे दैनिक मराठा लोकांमध्ये उतरलेलं होतं. आणि ते म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं स्वप्न ते जे सगळ्यांनी घेतलेलं होतं, सगळ्या क्रांतिकारकांनी, तर ते पूर्ण करण्याचं एक कुठेतरी एक मार्ग म्हणजे दैनिक मराठाकडे सुद्धा पाहिलं जायचं. मराठी माणसाचा किंवा मराठी जनतेचा खरा आवाज म्हणजे दैनिक मराठा.
तुम्ही मराठा पाहिलाय अंक?
नाही नाही.
नाही नाही.
मी मी पाहिलाय. मला लहान होतो मी, मला मी बघितलंय असं.
हां
त्याचं कारण मी जिथे राहतो तिथे आजूबाजूला ना छोटी छोट्या ह्या होत्या, गिरण्या होत्या, नंतर काही छोटे कारखाने होते.
हां बरं. बरं.
तर त्यातल्या बहुसंख्य लिपिक पासून ते चतुर्थ श्रेणी कामगारांपर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये, आमची शाळा सुटायची त्या सुमारे त्यांची ती काय पहिली पाळी, दुसरी पाळी, तिसरी, तर बहुसंख्य म्हणजे समजा पन्नास कामगार निघत असतील तर कमीत कमी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस लोकांच्या असा इथे काखोटीला मारलेला असायचा.
हां. हां. हां.
आणि ते पुढे असं ना सेंद्रिय रंगामध्ये मराठा असं दिसायचं.
हो, हो, हो.
आमच्याकडे एक गृहस्थ यायचे बाबांच्या गिरणीमध्ये, तर त्यांच्याकडे मराठा असायचं.
हां.
एक दोनदा मी असा, आता आठवत नाही पण मला ठळकपणे आठवते, खूप खूपच तो तळागाळापर्यंत पसरलेला लोकप्रिय दैनिक होतं ते.
हां. हं, हं. हो. बहुचर्चित आणि लोकप्रिय असं होतं.
हो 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 हो
म्हणजे माझ्या वाचनात असं आलेलं की जेव्हा अत्रे साहेबांचं निधन झालं, कारण संयुक्त महाराष्ट्राच्या संपूर्ण म्हणजे त्या क्रांतिकारी चळवळीमध्ये त्यांचं इतकं म्हणजे बहुमोल होतं किंवा बहुमोलाचं योगदान होतं ना, की त्यांचं निधन झाल्यानंतर एका तत्कालीन आणि आत्ताच्याही सुप्रसिद्ध अशा वर्तमानपत्राच्या संपादकांनी त्यांच्यावर मृत्युलेख लिहिला आणि त्या मृत्युलेखाचं शीर्षक होतं कडा कोसळला. किती म्हणजे खरोखर एक खंबीर भूमिका घेणारा असा कडाच आपण आचार्य अत्रे यांच्या रूपाने पाहिलेला आहे किंवा त्या काळच्या पिढीने पाहिलेला आहे. आणि तुम्हालाही म्हणजे त्याच्याबद्दल ऐकणारी अशी पिढी तुमच्याबरोबर असेल त्यावेळेला खरोखर. आणि याच नोटवर आपण पुन्हा एकदा ते थोर साहित्यिक आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांना आदरपूर्वक वंदन करून आजच्या भागाची सांगता करणार आहोत. मात्र पुढच्या भागात सुद्धा त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी हे दोनही सुप्रसिद्ध अभिनेते आपल्याबरोबर असणार आहेत. आजच्या भागात तुम्ही सहभागी झालात आणि उत्तम म्हणजे अभिवाचनाच्या स्वरूपामध्ये उत्तम त्यांचे सगळे विचार आमच्यापर्यंत पोहोचवलेत, त्याबद्दल आपल्या दोघांचेही आभार.
धन्यवाद.